सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मक्यांना मक्याला. पण गोष्ट अशी झाली दादा, जगवत असताना मुखी घास तोंडावर घास आला आमचा, आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली, तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला, कारण आम्ही शिकलेलो नाही.
धुळे शहरासह परिसरात पहाटेच्या सुमारास झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झालंय. या झालेल्या पावसामुळे मका, हरभरा, गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धुळे तालुक्यातील आर्णी शिवारात मक्याच्या शेतात गुडघाभर पाणी साचल्याने मका पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. यामुळे शेतकरी दीपक पाटील यांच्या हातातोंडाशी आलेला मका पीक पाण्यामुळे पूर्णतः सडून गेले असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आमचे झालेले नुकसान सरकार भरून काढू शकत नाही, यामुळे सरकारकडून आम्हाला कोणत्याही अपेक्षा राहिलेल्या नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आणि काय नेमकं कुठे राहिला शेत, कुठे तुझं आलं आणि काय नुकसान झालं?
मी आर्णीमध्येच राहतो, तालुका जिल्हा आर्णी, धुळे. तर अशी गोष्ट आहे, आम्ही जेणेकरून शेजारा पाजारांकडनं पाणी घेतलं, मोबदल्याने पाणी घेतलं, आम्हाला पाण्याचा साधन नाही, आम्ही तरी जगवलं मक्यांना मक्याला. पण गोष्ट अशी झाली दादा, जगवत असताना मुखी घास तोंडावर घास आला आमचा, आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली, तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला, कारण आम्ही शिकलेलो नाही. शिकलेलो जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बुवा नाही बुवा निसर्गाचं देण आहे. पण आमची एकच म्हणू की नाही बुवा देवाचा आमच्यावर कोप झाला. आम्ही कारण अनाडी लोक आहेत ना, आम्हाला समजत नाही. जर कधी सरकारला आमची खरंच दया माया असेल, सरकार मायबाप असेल आमच्यासाठी, तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला द्यावं ही सरकारवर आमची.
अंदाजित किती नुकसान झालं आपण?
आमचं कमीत कमी दादा 8-8.5 बिघे म्हणजे 2-2.5-3 लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. हा, त्याच्यामध्ये बी बियाणं आहे, आम्हाला ते कव्हर करावं लागतं. निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे, सरकार आमच्या बी बियाणाचा तरी बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा. एवढं तर आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पूर्ण देऊच शकणार नाही आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी. सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये चाललेलं आहे, परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय, ज्या महामार्गावर गाड्या चालताय जे शेतापासून येत आहे, पण शेताकडं संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार. अरे तुमचं पानच रस्ते नाही, शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही, इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहेत रस्त्यामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय. अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे? हे तुमचं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही एकदम पांगे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी, माहिती आहे? अशी गोष्ट आहे दादा.
काल रात्री धुळे तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे आर्णी शिवारात पण त्याचे परिणाम दिसून आले आहेत. एकदम पावसाने एकदम भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे. मक्का पिकासह कापूस तसेच सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. अक्षरशः मक्काचा प्लॉट हे गुडगाव एवढ्या पाण्यामध्ये बुडून आहेत आणि मक्काचे कणस देखील पाण्यामध्ये आहेत. एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली म्हणून शासनाने याची योग्य ती दखल घेऊन आपले पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि योग्य तो पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी, ही अशी विनंती शेतकऱ्यांतर्फे मी करत आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.